सरकारने मुख्यतः भ्रष्टाचार वगैरे अशा गोष्टींवर अंकुश आणणं गरजेचं आहे आणि ज्या सर्व्हिस देण्याचं सरकारचं काम आहे त्या सर्व्हिस सरकारने द्यायला पाहिजेत. जसं की आपण पाहिलं की भारतामध्ये बेरोजगारीची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या बेरोजगारीचा परिणाम हे बेरोजगार झालेले लोक काय करणार आहेत, शेवटी त्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो, एकाएकी कधीतरी जागृत होतील आणि मग नेपाळसारखं व्हायला पण वेळ लागणार नाही असं. नमस्कार मित्रांनो, Gen Z च्या आंदोलनाची सुरुवात भारतामध्ये सुद्धा झाली की काय आणि लडाखमध्ये तसं चित्र आपल्याला पाहायला भेटलं. भाजपाचं जे कार्यालय आहे, पार्टी ऑफिस आहे, ते जाळण्यात आलं आणि चार लोकांचा मृत्यू झाला. एवढी अपडेट आपल्याकडे आतापर्यंत आली आहे. आता आपला मुळात हे जे Gen Z चं आंदोलन आहे हे कशामुळे होतं, Gen Z नेमकं असतात कोण, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहायच्यात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअर मात्र नक्की करा. आता हे Gen Z म्हणजे नेमकं काय हे आपला सुरुवातीला पाहिजे. Gen Z याचा अर्थ असा होतो की जनरेशन झेड, म्हणजे हे जे शेवटचं जनरेशन आहे त्याला आपण Gen Z म्हणतो, की जे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये जे लोक जन्माला आले, जे तरुण वर्ग जन्माला आलाय त्यांना आपण Gen Z म्हणतो. म्हणजे या दरम्यान जन्मलेली जी पिढी आहे दोन हजार सॉरी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बारा किंवा एकोणीसशे सत्त्याण्णव असं पण आपण म्हणू शकतो. या कालावधीमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा किंवा एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये जन्माला आलेली पिढी. आता या पिढीमध्ये काय झालं याचे एक काही वैशिष्ट्य येतं. या पिढीचे सुरुवात झाली तेव्हापासूनच त्यांना इंटरनेटचा ऍक्सेस भेटायला लागला, म्हणजे इंटरनेटचा वापर त्या काळामध्ये चांगल्या प्रमाणे व्हायला लागला होता. त्याच्यानंतर स्मार्टफोन आले आणि स्मार्टफोनचा पण वापर यांच्यामध्ये जास्त प्रमाणावर होता. आणि स्मार्टफोन आले म्हटल्याच्या नंतर आपण सोशल मीडियाचा वापर त्याच्यामध्ये शंभर टक्के होणारही होणार. सोशल मीडिया जसं आपण टिकटॉक पाहतो, फेसबुक पाहतो, युट्यूब पाहतो, इंस्टाग्राम पाहतो, हे जे सोशल मीडिया आहे त्याचा वापर या पिढीच्या काळामध्ये जास्त प्रमाणावर पाहायला भेटतो. आता ग्लोबलायझेशन झालं म्हणजे जागतिकीकरण झालं आणि त्याच्यानंतर क्लायमेट चेंज या गोष्टी पण यांच्याच काळामध्ये झाल्या. यांच्या काळामध्ये जागतिकीकरण झालं, ग्लोबलायझेशन झालं, हवामान बदल किंवा हवामान बदलाचे जे धोके आहेत ते धोके या Gen Z च्या काळामध्येच आपला जास्त प्रमाणावर पाहायला भेटायला लागले. त्यानंतर अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारीची समस्या ही पण यांच्या काळानेच जास्त प्रमाणावर पाहिली, कारण लोकसंख्येचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर या काळातच वाढलेलं आपला पाहायला भेटतंय आणि त्याच्यामुळे डिजिटल ऍक्टिव्हिजम वाढला. डिजिटल ऍक्टिव्हिजम वाढण्याचं कारण काय होतं की हे जे डिजिटल प्लॅटफॉर्म आहेत किंवा ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, त्याचा वापर आणि त्याच्या वापरातून ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत किंवा ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच्या विरोधात काम करणं म्हणजेच डिजिटल ऍक्टिव्हिझम या काळामध्ये सगळ्यात जास्त याचा प्रभाव या Gen Z च्या पिढीवर पडला. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव किंवा सत्त्याण्णव ते दोन हजार बारा मध्ये जन्माला आलेल्या पिढीवर पडला. आता हे झालं Gen Z चं की Gen Z म्हणजे नेमकं कोण आहेत. आता ही जी पिढी आहे यांच्यामध्ये अवेअरनेस जास्त प्रमाणावर आहे, म्हणजे जागृती या पिढीमध्ये जास्त प्रमाणावर आहे. सगळ्या विषयांची माहिती यांच्याकडं असण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर अवेअरनेस आहे, त्याचबरोबर त्यांच्याकडे बोल्डनेस सुद्धा आहे, म्हणजे ते आपले जे विचार आहेत ते स्पष्टपणे मांडण्याची हिंमत ठेवतात. ते बोल्डपणे आपले विचार सोशल मीडियावर टाकून द्यायला मागं पुढे पाहत नाहीत, म्हणजे त्यांच्याकडे बोल्डनेस आहे. त्याच्यानंतर डिजिटल युनिटी, जे समान विचाराचे लोक आहेत, चांगल्या म्हणजे एका विचाराचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये डिजिटली ते एकत्र येतात, म्हणजे डिजिटली ते युनाइट होतात, म्हणजे त्यांच्यामध्ये डिजिटल एकता आहे. आता हे काही त्या पिढींबद्दल थोडक्यात माहिती झाली. आता हे जे Gen Z चे प्रोटेस्ट आहेत, हे प्रोटेस्ट आपण जर मुख्यतः पाहिलं तर याचं मूलभूत आणि मुख्य कारण काय आहे? करप्शन. आपण कुठल्याही देशामध्ये गेलो तर करप्शन विरहित देश आपला सध्या पाहायला भेटणं मुश्किल आहे आणि करप्शन हाच मुद्दा या Gen Z ला सगळ्यात लवकर, सर्वात लवकर या Gen Z वर अफेक्ट करतो किंवा त्यांना प्रोत्साहित करतो आंदोलन करण्यासाठी. आता ही जी पिढी आहे त्या पिढीची जी आंदोलनं आहेत, Gen Z ची जी आंदोलनं आहेत त्या आंदोलनाची काही वैशिष्ट्य आहेत. ती वैशिष्ट्य कोणती आहेत हे आपला मुळात पहिल्यांदा पाहायचंय आणि नंतर लडाखमध्ये हे आंदोलन का झालं त्याच्याकडे आपला वळायचंय. आता हे प्रोटेस्ट मुख्यतः हवामान बदल आणि पर्यावरणीय न्याय इथून याची मुळात सुरुवातच झाली होती. ग्रेटा थनबर्ग नावाची एक मुलगी आपण पाहिलं होतं की दोन हजार अठरा मध्ये तिने युनायटेड नेशन मध्ये आवाज उचलला होता आणि त्याच्यानंतर प्रत्येक शुक्रवारी शाळा बुडवायची आणि प्रोटेस्ट करायचं, अशा प्रोटेस्टला सुरुवात झाली होती. ते पहिलं Gen Z चं आंदोलन होतं जगामधलं. ग्रेटा थनबर्ग, तिचं एक वाक्य पण चांगल्या प्रकारे फेमस झालं होतं त्या काळामध्ये, तुम्ही ऐकलं असेल. त्याच्यानंतर जाती आणि सामाजिक समानता, जातीय भेदभाव या Gen Z च्या पिढीला मान्य नाही, याच्या विरोधात हे Gen Z चे आंदोलन किंवा प्रोटेस्ट होत राहतात आणि समाजामध्ये सर्वांना समान समजलं जावं म्हणजे सामाजिक समानता हे पण एक कारण त्या प्रोटेस्ट मागं असतं.
त्याच्यानंतर जर आपण पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी लोकशाहीला विपरीत गोष्टी घडतात त्या त्या ठिकाणी Gen Zचे आंदोलन होताना आपला पाहायला भेटतात. जसं नेपाळचं आंदोलन झालं. नेपाळचं आंदोलन होण्यापाठीमागं सर्वात मेन कारण असं होतं की राजकीय पुढाऱ्यांचे किंवा राजकीय नेत्यांचे जे मुलं आहेत ते आयुष्य आरामामध्ये चांगल्या चांगल्या फॉर्च्युनर सारख्या गाड्या घेऊन फिरतात, मग आपण का नाही, यांच्याकडे एवढा पैसा कुठून आला, या गोष्टीपासून त्या आंदोलनाला सुरुवात झाली होती. आणि जे तरुण आहेत, जे Gen Z आहेत, त्यांनी काय केलं मग त्या लोकांना त्यांच्यावर हमले करायचे, हल्ले करायचे किंवा जाळपोळ वगैरे अशा गोष्टीचा सहारा घेतला. त्या गोष्टी करणं मुळात चुकीचं आहे, पण त्या गोष्टी झाल्या आणि तिथं सत्तांतरण झालं. त्याच्यानंतर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. या स्वातंत्र्याच्या विरोधात जर एखादं सरकार एखादा कायदा वगैरे जर करण्याची शक्यता असली तर तिथं Gen Zचे प्रोटेस्ट होण्याची शक्यता सुद्धा वाढायला लागली. त्याच्यानंतर शिक्षण आणि रोजगारातल्या संधी. सरकारचं काम काय असतं? रोजगार, शिक्षण आणि त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था करणं हे मुळात सरकारचं काम असतं. मग हे शिक्षण जर भेटलं नाही, शिक्षण म्हणजे मोफत जे शिक्षण आहे, सरकारी जे शिक्षण आपण ज्याला म्हणतो भारतामध्ये, ते शिक्षण त्यापर्यंत सगळ्यांची पोहोच असली पाहिजे, प्रत्येकाला शिक्षण भेटलं पाहिजे. त्याच्यानंतर नुसतं शिक्षण भेटून काही होणार नाही, शिकल्याच्या नंतर रोजगाराची म्हणजे नोकरीची पण काहीतरी व्यवस्था सरकारने करायला पाहिजे. या जर गोष्टी झाल्या नाही तर Gen Zचे आंदोलन होण्याची शक्यता तिथं पण जास्त प्रमाणावर वाढते. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर इंटरनेट किंवा जे डिजिटल हक्क आहेत त्या हक्काचं जर कुठंतरी डिजिटल हक्काचं हनन होताना जर दिसलं तर Gen Zचे प्रोटेस्ट होण्याची शक्यता पण त्या ठिकाणी वाढायला लागली आहे. डिजिटल हक्काचा जर आपण विचार केला तर नेपाळमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये जो भडका शेवटी उडाला त्याचं कारणच असं होतं की जे डिजिटल प्लॅटफॉर्म आहेत ते प्लॅटफॉर्मवर बंदी आणण्याचा कायदा सरकार करायला लागलं होतं आणि त्याच्या विरोधामध्ये हे जे तरुण आहेत या तरुणांनी सरकारच्या विरोधात प्रोटेस्ट करायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम शेवटी असा झाला की सरकारला सत्ता सोडावं लागली, हिंसक आंदोलनं झाली आणि नेत्यांना त्या देशामधून दुसरीकडे पळ काढावा लागला. त्यामुळं Gen Zचे जे आंदोलन आहेत ते आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर त्याला कंट्रोल करणं सुद्धा थोडंसं जड जायला लागलेलं आहे. आता पुढं Gen Zचे जे प्रोटेस्ट आहेत, जे आंदोलन आहेत त्याचे काही वैशिष्ट्य आहेत, ते वैशिष्ट्य आपल्याला पाहिजे. आता त्याच्यामधलं जर आपण पहिलं वैशिष्ट्य पाहिलं तर डिजिटल मोबिलायझेशन. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जे ट्विटर आहे त्याला आपण आता यक्स म्हणतो, ट्विटरच्या जागेवर यक्स म्हणतो, इंस्टाग्राम आहे, टिकटॉक आहे, व्हॉट्सअप आहे, आणखी युट्यूब आहे, यावरून हे जलद गतीने संघटित होतात, म्हणजे एकत्रित येतात. पहिले जर आपण आंदोलन पाहिले, आपलं जर स्वातंत्र्याचं आंदोलन आपण पाहिलं तर कित्येक वर्ष त्यांना लढावं लागलं होतं, कारण लोकांना एकत्रित आणण्यासाठी, आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना संघटित करण्यासाठी फिजिकली खूप मोठा वेळ लागायचा. आता डिजिटल प्लॅटफॉर्म असल्यामुळं तेवढा वेळ लागत नाही. एक गोष्ट जर एका ठिकाणावरून डिजिटल प्लॅटफॉर्मवर सर्क्युलेट केली तर ती वाऱ्यासारखी तास दोन तासामध्ये संपूर्ण जगाला सुद्धा वेढा आणण्याची शक्यता असते. आता दुसरं जर याचं वैशिष्ट्य आपण पाहिलं तर लीडरलेस मुवमेंट आहे, म्हणजे नेता विरहित ही चळवळ असते. याच्यामध्ये नेत्याची गरज पडत नाही. पहिले जे पारंपरिक आंदोलन आहे त्यामध्ये पारंपरिक नेते तिथं असायचे, पण असे जे Gen Z चे आंदोलन आहेत याच्यामध्ये पारंपरिक नेत्याची गरज पडत नाही, कारण मोबाईलवरून एखादी गोष्ट सर्क्युलेट करायला किंवा कुठल्याही डिव्हाइसवरून एखादी गोष्ट टिकटॉक म्हणा, ट्विटर म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, याच्यावर सर्क्युलेट करण्यासाठी कोणाला एकत्रित आणण्याची गरज पडत नाही. सुरुवातीला हे पब्लिश केलं जातं आणि त्या पब्लिश केल्यामध्ये दम असला तर लोक संघटित होतात, हे लोक संघटित होतात. म्हणजे एखाद्या विषयाकडं लोकांचं लक्ष केंद्रित करण्याची जी क्षमता या आंदोलनामध्ये ती इथून पाठीमागच्या कुठल्याच आंदोलनामध्ये नव्हती. तिसरं जर वैशिष्ट्य आपण याचं पाहिलं तर ग्लोबल नेटवर्किंग. अख्ख्या जगामध्ये याची नेटवर्किंग आहे. ग्लोबल म्हणजे जगामध्ये एक कनेक्टिव्हिटी आहे. जसं आपण पाहिलं इंस्टाग्राम पूर्ण जगामध्ये चालतं, युट्यूब पूर्ण जगामध्ये चालतं, त्याच्यानंतर व्हॉट्सअप पूर्ण जगामध्ये चालतं, टिकटॉक समजा भारतामध्ये सध्या बॅन आहे पण खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा पण वापर केला जातो. त्यामुळं एका देशातलं आंदोलन हे दुसऱ्या देशातल्या आंदोलनासाठी प्रेरक ठरतंय, प्रेरणादायी ठरतंय. त्यामुळं एका ठिकाणी झालेलं आंदोलन, जसं आता बांगलादेशमध्ये आंदोलन झालं होतं, त्याचा परिणाम म्हणजे त्याची प्रेरणा नेपाळने घेतली आणि नेपाळची प्रेरणा भारतामध्ये घेतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, जे आपलं लडाखचं आंदोलन झालंय, जे आपला पुढं पाहायचंय ते. आता दुसरं आणि शेवटचं जे त्याचं वैशिष्ट्य आहे ते इश्यू बेस्ड पॉलिटिक्सवर लक्ष केंद्रित करतात. जे पहिलं जातीच्या नावावर राजकारण केलं जायचं, धर्माच्या नावावर केलं जायचं किंवा माझा पक्ष असं म्हणतोय, त्यामुळं या व्यतिरिक्त या लोकांकडं दुसरे विषय जे आहेत त्या दुसऱ्या विषयाला महत्व देताना हे लोक आपला जास्त भेटतात. जसं रोजगाराचा विषय आहे, रोजगाराच्या विषयावर Gen Z चे आंदोलन होण्याची शक्यता दाट असते. त्याच्यानंतर हवामान, हवामान आपल्याला श्वास घ्यायला चांगली हवा भेटावी, ती जर भेटली नाही तर आपलं स्वास्थ्य खराब होईल आणि स्वास्थ्य खराब झाल्याच्या नंतर जगणं मुश्किल होईल. या गोष्टी या जे आपण अगोदर पाहिलं की यांच्यामध्ये अवेअरनेस आहे, त्या अवेअरनेसचा परिणाम असा होतो की हवामान किंवा जे पर्यावरणीय मुद्दे आहेत या मुद्द्यांकडे सुद्धा Gen Z लवकर आकर्षित केला जातो किंवा आकर्षित होतो. त्याच्यानंतर इक्वॅलिटी, समानता, सगळे समान आहेत या गोष्टीकडे सुद्धा Gen Z चं जे आंदोलन आहे, जे प्रोटेस्ट आहेत त्यामध्ये समानतेसारख्या विषयाला सुद्धा हात घातला जातो. म्हणजे मुख्य जे मुद्दे आहेत रोजगार, हवामान आणि समानता या मुद्द्यांकडे यांचा कल जास्त असतो आणि जात, धर्म, पक्ष या मुद्द्याकडे यांचा कल कमी असतो. आता आपला सर्वात महत्वाचं जे लडाखमध्ये आंदोलन झालं त्या आंदोलनाबद्दल माहिती घ्यायची आहे. तर लडाखमध्ये जे आंदोलन झालं ते आंदोलन होण्याच्या पाठीमागे एक कारण होतं की सोनम वांगचुक, जे आपण थ्री इडियट नावाचा पिक्चर पाहिला, ते कॅरेक्टर जे आमिर खानचं कॅरेक्टर आहे ते यांच्यावर आधारित आहे असं म्हटलं जायचं. हे कोण आहेत? हे क्लायमेट ऍक्टिव्हिस्ट आहेत. लडाखमध्ये ते सामाजिक सेवा करतात आणि जे क्लायमेट चेंज वगैरे आहेत याच्यावर ते कामं करतात. आणि यांनी एक आंदोलन चालू केलं होतं सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आणि त्यामध्ये त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबिला होता. आता उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांच्याबरोबर ते एकटेच उपोषणाला बसले नाहीत, आणखी काही लोक उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्याच्या नंतर काही आठवड्याच्या नंतर या आंदोलनात दोन उपोषणकर्त्यांचा मृत्यू झाला. आता त्या दोन उपोषणकर्त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर, त्याच्या अगोदर आंदोलन शांततेमध्ये चालू होतं, दोन उपोषणकर्त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर पोलीस आणि जे Gen Z आहेत किंवा जे पब्लिक आहे यांच्यामध्ये संघर्षाला निर्माण सुरुवात झाली आणि संघर्षाला सुरुवात झाल्याच्या नंतर या लोकांनी भाजपाचं जे कार्यालय आहे लडाखमध्ये त्या कार्यालयाला जाळण्याचा प्रयत्न केला आणि काही वाहनांना सुद्धा त्यामध्ये आग लावली, काही गाड्यांना आग लावली. आता या संघर्षामध्ये याला वळण लागलं होतं हिंसक, त्यामुळे चार लोकांचा मृत्यू झाला आणि अनेक लोक त्याच्यामध्ये जखमी झाले. आता हे जे सोनम वांगचुक आहेत हे आंदोलन का करत होते हे मुळात पाहणं गरजेचं आहे. ज्या वेळेस जम्मू काश्मीर मधून लडाख वेगळा केला होता आणि त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला होता, त्यावेळेस भारत सरकारने त्यांना एक असा वादा केला होता की तुम्हाला आम्ही पूर्ण राज्याचा दर्जा देऊ, मग पूर्ण राज्याचा दर्जा देऊ. आणि त्यावेळेस आपल्याला आठवत असेल की लडाखचा काहीतरी एकदमच आता विकास होणार आहे, आतापर्यंत लडाखचा बिलकुल विकास झाला नाही असं दर्शवण्यात आलं मीडिया मार्फत म्हणा किंवा सोशल मीडिया मार्फत म्हणा. आणि त्याचा परिणाम असा झाला की या लोकांना त्यावेळेस बरं वाटलं की आपल्याला पूर्ण राज्याचा दर्जा भेटन, लडाख एक स्वतंत्र राज्य बनन. पण तसं काय आतापर्यंत होताना दिसलं नाही. त्यामुळं सोनम वांगचूक हे उपोषणाला बसले आणि चार डिमांड त्यांनी सरकारसमोर ठेवल्या. पहिलं डिमांड होतं की त्यांना ट्रायबल स्टेटचा दर्जा द्यावा आणि सहाव्या शेड्यूलमध्ये जी सहावी अनुसूची आहे संविधानाची तिच्यामध्ये अं, लडाखचा समावेश करून घ्यावा. दुसरी गोष्ट त्यांनी दुसरी मागणी त्यांनी अशी केली होती की फुल फ्लेज स्टेटहूड त्यांना पाहिजे, म्हणजे पूर्ण राज्याचा दर्जा लडाखला देण्यात यावा. आता ते केंद्रशासित प्रदेश आहे, त्यांना पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा, ही दुसरी मागणी होती. तिसरी मागणी त्यांनी केली होती की कारगिल आणि लेह अशा दोन लोकसभा सीट तिथं बनवाव्यात आणि आता जे लडाखला एक फक्त सीट दिलं जातं, म्हणजे लडाखचा एकच खासदार संसदेमध्ये बसला असतो, तर त्याच्या जागी त्याची संख्या दोन करावी आणि कारगिल आणि लेह अशा दोन लोकसभा सीट बनवण्यात याव्यात. चार नंबरची त्यांची मागणी अशी होती की पब्लिक सर्व्हिस कमिशन तिथं इस्टॅब्लिश करावं, म्हणजे जे आपलं महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे जे एमपीएससीच्या वगैरे परीक्षा घेतं, तसंच लडाखसाठी एक सेपरेट लोकसेवा आयोगाची निर्मिती करावी. अशा चार मागण्यावर ते आंदोलन चालू होतं. आणि शेवटी दोन उपोषणकर्त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि भारतामध्ये धोका वाढायला लागलाय की Gen Zचं आंदोलन भारतामध्ये पण होईल का? कारण जर आपण पाहिलं, ही जी नवीन पिढी आहे या नवीन पिढीच्या समोर अनेक प्रकारच्या समस्या आहेत आणि गंभीर समस्या आहेत. पहिली समस्या दिसते आपला भ्रष्टाचाराची, की संपूर्ण ग्रासरूटला ग्राउंड लेवलपर्यंत भ्रष्टाचार वाढत गेलेला आहे आणि त्याचा परिणाम असा व्हायला लागलाय की बेरोजगारी, शिक्षण वगैरे या गोष्टींकडे जे लक्ष आहे ते लक्ष म्हणजे तिकडे कुठेतरी सरकारने कानाडोळा केल्यासारखा दिसतोय. कित्येक शाळा आपला अलीकडे बंद पडताना दिसतात. याचा एकत्रित परिणाम शेवटी अशा Gen Zच्या आंदोलनासारखा जगामध्ये व्हायला लागलाय आणि ते आंदोलन भारतामध्ये पण शिरकाव करेल का? करायला तर नाही पाहिजे. समजा की सरकारने लवकरच सावध व्हायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजेत, नाहीतर शेवटी अशा आंदोलनाला सामोरं जाण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. सरकारने मुख्यतः भ्रष्टाचार वगैरे अशा गोष्टींवर अंकुश आणणं गरजेचं आहे आणि ज्या सर्व्हिस देण्याचं सरकारचं काम आहे त्या सर्व्हिस सरकारने द्यायला पाहिजेत. जसं की आपण पाहिलं की भारतामध्ये बेरोजगारीची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या बेरोजगारीचा परिणाम हे बेरोजगार झालेले लोक काय करणार आहेत शेवटी? त्यांच्या हातामध्ये मोबाईल असतो, एकाएकी कधीतरी जागृत होतील आणि मग नेपाळसारखं व्हायला पण वेळ लागणार नाही, असं होऊ शकतं, होऊ नये पण होऊ शकतं. त्यामुळे सरकारने लवकर सावध व्हावं आणि याच ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.